नमस्कार, 97 कोळीच्या 14व्या भागात स्वागत आहे. आजच्या भागाचा आपला विषय आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक दशके जे उद्योगपती आले, जे यशस्वी झाले, ज्यांना आपण यशस्वी केलं, त्यांनी आपल्याला साठी काय केलं आणि त्यांच्या उद्योगात आपलं काय स्थान आहे. तर अगदी साधं, मी अगदी टॉपपासून सुरुवात करणार आहे, कारण खालून सुरुवात करण्याचा अर्थ नसतो. तुम्ही खालून सुरुवात केली तर तुम्ही भीक मागताय. पण I am just going to go right at the top and say की टाटाची, आता टाटापासून सुरुवात करूयात की टाटा महाराष्ट्रामध्ये त्यांच्या 50 तरी कंपन्या असतील वेगवेगळ्या कुठे कुठे. त्यांना 100 ठिकाणी आपण जमिनी दिल्या, त्यांना वीज दिली, त्यांच्यासाठी अमुक तमुक धरणाचं पाणी इकडे तिकडे वळवलं, त्यांच्यासाठी केलं. की काल परत मी कोणाशी तरी बोलत होतो, ती व्यक्ती मला म्हणाली की टाटाच्या अमुक तमुक कंपनीसाठी काहीतरी 3 का 2 जिल्ह्यांना पुरेल इतकं शेतीचं पाणी त्यांच्यासाठी वळवलं होतं, कुठेतरी भीमा खोऱ्यात का काय. तर मग एवढं सगळं आपण त्यांच्यासाठी केलं, पण आज त्या कंपन्यांवरती किती आपलं काय स्थान आहे. आणि मी काही प्रातिनिधिक नावं घेतली की जे तुम्हाला सत्तेमध्ये आमदार खासदार बरेच दिसतात, अशी काही प्रातिनिधिक नावं घेतली, कारण बाकी मग मराठा समाजामध्ये तर म्हणजे मराठी लोक तर खूपच आहेत, मराठा पण खूप आहेत, त्यामुळे ती नावं घ्यायची तरी किती. म्हणून मग मी काही ठराविक घेतली की जी प्रॉमिनंट आहेत, की 100 ठिकाणी तुम्हाला आमदार खासदार या मंडळ अमुक महामंडळ तमुक महामंडळ, की ज्यांना पैसा होता, सत्ता होती आणि जे काही समाजात करू शकले असते, त्या नावांपैकी टाटाच्या कंपनीमध्ये किती असतील, तर मी तुम्हाला आकडा देतो. अक्षरशः मागच्या 50 वर्षाच्या इतिहासामध्ये समजा त्यांच्याकडे 500 लोक होऊन गेले असतील तर 2 किंवा 4 पेक्षा जास्त नावं नाही आहेत. आणि मग मी हाच नंबर घेतला आणि मग मी कोपायलटला विचारलं, म्हणजे AI artificial इंटेलिजन्सला, की म्हटलं आता एक काम कर, मुंबईत जा, मुंबईमध्ये जे टॉप 50 कंपन्या आहेत त्यांच्यात आज किती माणसं आहेत ते बघ, या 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 नावांची. तुम्हाला मी नावं सांगतो आणि तुम्हाला मग मी त्यांचं हेही सांगतो, त्या नावाची किती माणसं आहेत त्या कंपनीमध्ये हेही सांगतो, टॉपला बोर्ड ऑफ डिरेक्टर्स. तर मी त्याला नावं दिली ही की एकच मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट, खूपच तुम्हाला वेळ नको लागायला जास्त. हां, तर त्याला मी नावं दिली जगताप, जाधव, शिंदे, देशमुख, शिर्के, साळुंखे, पाटील, जेधे, निंबाळकर, शितोळे, पायगुडे, पासलकर, पवार, भोसले, मोहिते, घोरपडे, गायकवाड, सावंत, मोरे, माने वगैरे वगैरे वगैरे, की जे त्यातल्या त्यात मराठा समाजात त्यातल्या त्यात प्रॉमिनंट आहेत. तर मी म्हटलं हे लोक ह्यांना काय कधी शिकायला पैसा नाहीये असा कधी प्रश्न कमीत कमी शहरातल्या लोकांना तरी आला नाही, किंवा कमीत कमी त्यांच्यातले एखाद दुसरा तरी पोचला पाहिजे ना तिथपर्यंत, बोर्ड ऑफ डिरेक्टर्सपर्यंत कंपन्यांच्या.
तर का नाही पोचला? कारण जय शहा जर <laughs> ICCचा अध्यक्ष होऊ शकतो, की त्याचा थोबाड बघा तुम्ही, की त्याला काय अक्कल आहे का? तो माणूस जर ICCचा अध्यक्ष होऊ शकतो, तर अरे आमच्याकडे सत्ता होती, आमच्याकडे 70 वर्षे सत्ता होती आणि आमची माणसं साधे टाटा कंपनीच्या बोर्डवर नाही जाऊ शकत. एक बोर्ड मेंबर, बोर्ड मेंबर म्हणजे फार काही श्रीमंत नसतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, पण तो काय करतो, कंपनीला गाईड करतो. तर पण तरी it's a influential position, म्हणून मी त्याचं नाव घेतोय. किती लोक त्या तुम्हाला बोर्डवरती दिसतात, तुम्हाला मी आकडा सांगतो आता. त्यांनी मला बरोबर 50 कंपन्यांची छान नावं काढून दिली, त्यांची लिस्ट आहे, त्यांची सगळी लिंक्स आहेत, ते मी सगळं माझ्या वेबसाईटवर टाकेन, तुम्ही जाऊन वाचा. त्याच्यामध्ये त्यांनी एकूण आकडा काढला त्या 50 कंपन्यांचे टोटल त्यांनी बोर्ड मेंबर्स, त्याचे अंदाजे, आणि हे सगळा अंदाज आहे, हे ॲक्युरेट इन्फॉर्मेशन नाहीये. तर एकूण 450 त्यांनी रिव्ह्यू केले 50 कंपन्यांमध्ये. त्याच्यात मराठा किंवा मराठा असोसिएटेड नावं फक्त अंदाज करा 9. आणि त्या 9 मध्ये पण काही काही नावं त्यांनी, आता एक बियाणी म्हणून त्यांनी तो बियाणी कंपनीचा माणूस, त्याचं नाव घेतलं, त्याला तो का मराठा वाटला मला माहित नाही. लाल, एक लाल आहे, एक सरवटे आहे, एक लक्कड आहे आणि एक जेजुरीकर आहे. तर कारण ते AI स्वतःच स्वतः काहीतरी अल्गोरिदम वापरतं आणि it figures out किंवा ही माणसं साधारणतः मराठी किंवा मराठा आहेत. तर असू दे, तर त्याचं समजा काही काही ठिकाणी त्यांनी कमी गेलं असेल, जास्त गेलं असेल. आणि महाराष्ट्रामध्ये खरं सांगायचं तर जर तुम्ही राहताय महाराष्ट्रामध्ये, तुम्ही स्वराज्य मानता, तुम्ही मराठा, त्यामुळे it doesn't matter की अजून कुठल्या विशिष्ट जातीचे आहेत का नाही. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात राहून आपण यांना मोठं केलं, या कंपन्यांच्या बोर्डावरती मालकी सोडा, बोर्डावरती 450 पैकी 9 नावं फक्त ही मराठा किंवा थोडीशी मराठा साधर्म्य असलेली आहेत. मे बी अजून 10 नावं किंवा 20 नावं ब्राह्मण असतील, मराठी ब्राह्मण असतील, फार तर फार, मी I guarantee you त्याच्याशी जास्त नाही आहेत. मग तुम्ही लक्षात घ्या की मग आमच्याकडे कसली पावर आहे, की आम्ही काय केलं, की आम्ही चूक केली का, की आम्ही या लोकांना मोठं केलं, आम्ही यांना इथे येऊन दिलं, आम्ही यांना हक्क दिला. तर आपण ती चूक नाही केली, आपण त्यात चूक काही नाहीये, तुम्ही लक्षात घ्या, त्यात आपलाही फायदा झाला. पण हे लोक इथे येऊन आपण ती पावरची आपली जी संकल्पना आहे, पावरची संकल्पना आपल्या लोकांची काय होती की मी अमुक तमुक नगरसेवक झाला पाहिजे, मी अमुक तमुक जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला पाहिजे, मी अमुक तमुक आमदार झाला पाहिजे, खासदार झाला पाहिजे, हा महामंडळाचा अध्यक्ष झाला पाहिजे. पण आपल्या लोकांना हे कळलं नाही की अरे आर्थिक सत्ता म्हणून एक सत्ता असते, वैचारिक सत्ता असते की साहित्यिक असतात. आणि तुम्ही जर ज्यू लोक पाहिलेत ना, तर ज्यू लोक सगळीकडे दिसतात, की ज्यू लोक हे अमेरिकेत राजकारणात दिसतात, ते अमेरिकेमध्ये साहित्यामध्ये दिसतात, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, आर्ट्स सगळीकडे आणि अत्युच्च पदावर दिसतात. की अगदी खरं सांगाल तर त्यांच्याशी तुलना करणारा दुसरा समाजच जगात दुसरा नाहीये.
पण हे समजून घ्या की त्यामुळे सत्ता जी असते ना तुमची, ती सगळीकडे पसरली पाहिजे ना, की नुसतंच बहुजन बहुजन करत करत चार टाळकी महामंडळाचे अध्यक्ष झाली, MLA झाले म्हणून अख्खा समाज नाही पुढे गेला. तर आज मराठी माणसांची आणि मराठा समाजाची की ज्यांच्याकडे सत्ता होती की 70-80% खासदार आमदार हे मराठा असायचे मी लहान असेपर्यंत. अगदी हळूहळू आता ते प्रमाण कमी कमी होत इतकं खराब झालेले आहे प्रकरण की आता म्हणजे तुमच्या गृहमंत्रालयात ते तुरुंगात टाकतात कारण नसताना, कारण नसताना, हे लक्षात घ्या. तर याचं कारण हे की तुमचं जी सत्तेची कल्पना आहे की सत्तेची कल्पना म्हणजे फक्त राजकीय सत्ता, ही चुकीची आहे. तर आपण आता ही सत्ता सगळीकडे निर्माण केली पाहिजे आणि सामान्य माणसाने ती निर्माण केली पाहिजे. त्यासाठी काय तुम्ही काय फक्त राजकारणातच जायचं पाहिजे असं नाहीये. आणि या तुम्हाला मी 50 कंपन्यांची बाय the way नावं सांगतो, एक जस्ट माहिती असावं म्हणून, की हे बघा, Glenmark Pharma, Lupin, Wockhardt, Raymond, Future Retail, Trent Limited, Aditya Birla, Aditya Birla Capital Fashion, Blue Dart, All Cargo Logistics, Adani Electricity, Bombay Dyeing, हे सगळे मुंबईतल्या कंपन्या आहेत, मुंबईत हेडक्वार्टर असलेल्या. Essar Group, L&T Infotech, Hexaware Technology, Browser Stack, Pharm Easy. Pharm Easy, Pharm Easy म्हणजे आपण नाहीये की शेती, की शेती सपोज तुम्ही तुमचा धंदा. Tata Steel, Tata Motors, Tata Consultancy, Tata Power, Tata Chemicals, Mahindra Mahindra, Godrej, Godrej Consumer, JSW Steel, Hindustan Unilever. बघा, ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्स, हे सगळं आपण बघितलंच. तर अशा ह्याच्यामध्ये मग काय केलं पाहिजे? तर माझ्यामध्ये हे आरक्षण मागणं आपण हे फार शहाणपणाचं लक्षण नाहीये. म्हणजे आपण आपला हक्क मागितला पाहिजे. की आम्ही दिसत नाही ना, आम्ही फॉर what ever reason, आणि ते रिझनबद्दल मी नंतर कधीतरी बोलेन. ॲक्च्युली शेतीच्या अधोगतीला सरकार नुसतं कारणीभूत नाहीये, तर सरकार हे गुन्हेगार आहे. सरकारमधल्या बाबू लोकांनी, सगळ्या IAS lobby आणि दुसरे हे बनिया लोक, सगळे व्यापारी, कांदा विंदा सगळे यांचे ठेके असलेले लोक कोण आहेत तुम्ही जाती बघा अक्षरशः. ह्या लोकांनी कॉन्स्पायरसी आणि भ्रष्टाचार करून देशभरातला, नुसता महाराष्ट्रातला नाही, जाट लोकांचं त्यांनी तेच केलं, यादव लोकांचं त्यांनी तेच केलं, राजस्थानमध्ये कोण जे असतील त्यांचं त्यांनी तेच केलं, राजपूत, आपलं महाराष्ट्रातलं तेच केलं, कर्नाटकात तुम्हाला तेच दिसेल. देशभरातल्या शेतकरी त्यांनी पूर्ण नुसताच नडला नाहीये, त्यांनी त्याला नागडवलाय, पूर्ण त्याला नागडा केलेला आहे. आणि तुम्ही मग काहीतरी सत्तेचं राजकारण करत बसता आणि आपलं अख्ख्या समाजाचं आर्थिक घडी बिघडून गेलेली आहे. तर ती घडी व्यवस्थित करण्यासाठी आरक्षण मागितलं बसलं ना, तर त्याचा राजकीय खेळ खंडोबा होणारच. की जो फडणवीस करतोय, तुम्ही जर बघितलं फडणवीसचं काय चाललंय, तर घाणेरडा माणूस आहे. As far as I am concerned, I hate him, useless माणूस आहे, पण फॉरगेट हिम. तो काय किंवा ती संपूर्ण भारताची ब्राह्मण बनिया व्यवस्था काय, ह्यांच्या नादी लागण्यात अर्थ नाही.
तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करा की तुम्ही जिथे कुठे काम करताय आपला हक्क मागा, भीक नका मागू. भीक आपल्याच राज्यात भीक कसली मागता, हो का नाही? आणि तुम्ही एक लक्षात घ्या की ही जी सगळी भ्रष्ट व्यवस्था आहे त्या व्यवस्थेने काय केलं आहे की तुम्हाला तुमच्यातले आता आमदार खासदार जे आहेत त्यांना 50 कोटीची लाच आणि भीक देऊन त्यांना मिंध करून टाकताय. तुम्ही लक्षात घ्या, जो तुम्हाला 50 कोटीची लाच देऊ शकतो तो किती मोठा भ्रष्टाचार करत असेल, तुम्ही कल्पना करा. आणि मग तुम्ही जिथे आपला हक्क आहे, जे आपलं राज्य आहे, जिथे आपण श्रीमंत झालं पाहिजे, 50 कोटी काय, अरे तुमची मुलं, तुम्ही जर ज्ञान मिळवलं, तुमची मुलं 5,000 कोटी, 50,000 कोटी, 5 लाख कोटीचा बिझनेस का नाही करू शकत? सगळ्यांची मुलं ऑफकोर्स नाही करू शकत, पण एखाद दुसरा अख्ख्या समाजातून होऊ शकतो. आणि हे तुम्ही जर इकडं अमेरिकेत बघितलं ना, अमेरिकेत जे खेडोपाड्यात नागरिक, कोल्हापूर, सांगली, कुठे पण, अकोला, यवतमाळ, कुठूनही जी आलेली मुलं अमेरिकेत आहेत, मुलं काय किंवा मुली काय, मुलीसुद्धा अतिशय चांगली प्रगती का करतात? कारण अमेरिकेत हा कॉन्सेप्टच नाहीये की तुमची जात बघून, धर्म बघून तुम्हाला पुढे आणायचं, की हा कोणाचा कोण. किंवा तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, अमेरिकेच्या कंपनीत तुमचं ॲप्लिकेशन केलं जॉबचं, एक प्रश्न असतो की तुमच्या ओळखीचं या कंपनीत कुणी आहे का? आणि जर तुमच्या जवळचं कुणी असेल तर तुम्ही you are seen unfavourably. तुमच्या ओळखीचं कोणी नसलं पाहिजे त्या कंपनीत, तर मग ते तुम्हाला तिथे जास्त चान्स आहे. तर आपल्याकडे त्याच्या उलटे आहे की याच्या ओळखीने याला इथे चिकटवला, त्याला चिकटवला, तर हा प्रकार आहे. तर मग ते काय झालंय भारतामध्ये की भारतामध्ये तो प्रकार ह्या ब्राह्मण बनिया सिस्टमनी अख्ख्या देशभर सगळ्या क्षेत्रात केला आहे की कर्ज विशिष्ट लोकांना देणार, कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट विशिष्ट लोकांना देणार, कंपनीत घेणार विशिष्ट लोकांना, त्यांना प्रमोशन देताना पण विशिष्ट लोकांना. तर मी बऱ्याच वर्षांपूर्वी हनिवेलमध्ये मी बऱ्यापैकी सिनियर लेवलला काम केलेलं आहे. विप्रोमध्ये मी पार्टनर होतो, तिकडे तिकडे मी पाहिलं, माझे सगळे सप्लायर्स असायचे, सगळ्या मोठमोठ्या कंपन्यांचे लोक असायचे. I always observed South Indian company आणि त्याचे सगळे टॉप मॅनेजमेंट 100% Brahmin, maybe 90% completely useless as far as I am concerned. त्यांच्यात कोणामध्ये दम नसायचा. त्यांचं कामच फक्त एक असायचं की लाचारी करून तुमच्याकडनं काहीतरी कॉन्ट्रॅक्ट घेणं. हा, आणि नॉर्थ इंडियन लोकांचं तुम्ही जर बघितलं तर अख्खं सेल्स जे असतं ना ऑर्गनायझेशन, ते सगळे पंजाबी आणि सगळे सिंग आणि खत्री लोक. तर आपल्याकडे हा एक जो प्रकार आहे की विशिष्ट जातीचे लोक आणि त्यांनाच फक्त प्राधान्य देणं आणि त्यांचीच ऑर्गनायझेशन असणं, this is one of the most useless things in India. आणि मराठ्यांनी आपल्या स्वतःपासून ती क्रांती सुरू करा की मराठा क्रांती, मी जे काही शब्द ऐकलाय, तुम्हाला जर क्रांतीच करायची असेल तर क्रांती अशी करा की पहिल्यांदा स्वतःपासून करा आता, कारण आता आपण दुसऱ्यासाठी खूप लढलो आणि अक्षरशः त्याची उदाहरणं खरंच चांगली झालेली आहेत की ज्यांना संधी नाही, जे वंचित आहेत, त्यांना आपण महाराष्ट्रामध्ये भरपूर चांगल्या पद्धतीने पुढे आणलं. आणि आज महाराष्ट्रामध्ये दलित आणि ओबीसी जितके तुम्हाला पुढे दिसतात ना, तितके तुम्हाला कुठल्याही राज्यात नाही म्हणजे नाही दिसणार. की कितीही तुम्ही आरडाओरडा करा, तुम्ही दुसरं मला राज्य दाखवा की ज्याच्यामध्ये दलित आणि ओबीसी इतक्या मोठ्या संख्येने समाजात वेगवेगळ्या स्तरावर आहेत, राजकारणात आहेत, कुठल्याही राज्यात तुम्हाला दिसणार नाही. तर माझं तुम्हाला आता हे म्हणणं आहे की पहिल्यांदा स्वतःसाठी तरी झगडा, की विमानात सांगतात ना की तो ज्यावेळी विमान खाली पडायला लागतं त्यावेळी ऑक्सिजन मास्क स्वतःला लावा. तर हा ऑक्सिजन मास्क आता पहिली गोष्ट मराठा समाजाने स्वतःला लावा आणि तो आदर्श निर्माण करा, लोकांना दाखवा की अरे आम्ही भीक नाही मागणार, आम्ही कष्टाने. तुम्ही जर इंजिनियर असाल, तुम्ही तुम्ही जिथे कुठे काम करत असाल, तर you have to dream of becoming इंजिनियरचा manager, मॅनेजरचा director, डायरेक्टरचा VP किंवा इव्हन बिझनेसेस, तुम्ही स्वतःचा बिझनेस करण्याचा विचार करा. काल परवाच मला कोणीतरी खूप सुंदर मुलाखत पाठवली, नाव बघू माझं नाव बोकडे का बोगडे, ज्ञानेश्वर बोकडे का असं काहीतरी नाव. तो शेतकरी माणूस आहे आणि त्यांनी स्वतःची कंपनी स्थापन केली. हजारो कोटींचा शेतकऱ्यांचा त्यांनी व्यवसाय आणि एक सहकारातनं निर्माण केले, फार सुंदर. तर त्यांनी त्याच्यात एक मुलाखतीत एक वाक्य खूप सुंदर म्हणलं. ते म्हणले बऱ्याच आपल्या लोकांचा ना ऍक्च्युली शिक्षणाने तोटा होतो, कारण शिक्षणामुळे त्या माणसाला कळतच नाही की आपल्यात काय केपेबिलिटी आहे आणि ते नुसतंच ते पुस्तकात अडकून राहतो माणूस आणि मग त्याला कळत नाही की करायचं काय आयुष्यामध्ये. त्याच्या उलट शेतकरी जो माणूस आहे तो स्वतःच्या हाताने कमवतो, स्वतःच्या हाताने कष्ट करतो आणि जी भारतीय व्यवस्था आहे तिने त्याला अडकून ठेवलेलं आहे. नाहीतर उद्या तुम्ही अमेरिकेत बघा, अमेरिकेत काय, युरोपमध्ये काय, अमेरिकेत काय, रशियात काय, चीनमध्ये काय, 90-95% लोक शेतकरीच होते ना. दुसरा उद्योगच काय होता 200 वर्षांपूर्वी जगात? उद्योग काय होता दुसरा? 90-95% लोक शेतकरी होते, 2-3% लोक नोमॅड्स होते की जे मग पुढे व्यापारी झाले, हो का नाही? की आपण वेगवेगळ्या पद्धतीचे हे जे आपल्या भारतात जे ट्रेडिंग कास्ट आहेत, सिंधी असतील, मारवाडी असतील किंवा ज्याला आपण बनिया म्हणतो इन जनरल, हे लोक what are they? They used to travel across continents आणि takes goods and services across the continents. तर त्यांचा प्रोफेशन होता. पण देशातली 90 ते 95% जनता ही शेतकरी होती जगामध्ये. तेच शेतकरी पुढे मग नंतर उद्योगपती झालेले आहेत. अमेरिकेतले कुठलेही मोठमोठे उद्योगपती, त्यांचे तुम्ही पूर्वज पाहिले, शेतकरी होते. मग भारतात असं का नाहीये? तर भारतामध्ये आपण सिस्टमॅटिकली शेतकऱ्याला जखडून ठेवले. एनिवे, तर ते ज्ञानेश्वर ते ते त्यांची मुलाखत जी पाहिली, ते म्हणाले की आपल्या शिक्षण पद्धतीने पण दोष आहे, की शिक्षण पद्धती आपल्याला इतकं युजलेस करून टाकते. काहीतरी ते पुस्तकी ज्ञान, घोकंपट्टी ज्ञान तुम्हाला देतात आणि मग तुम्हाला हे विसरता तुम्ही की आयुष्यामध्ये करायचं काय, तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हा महत्वाची गोष्ट आहे ना. कुठला जो काही प्रश्न आपल्या पुढे आलेला आहे तो सोडवणं महत्वाचं आहे. तर ते आपल्या लोकांनी आपण करण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीने आपण जिथे कुठे काम करतो तिथे आपण जर प्रश्न सोडवले, नवीन नवीन प्रॉडक्ट्स निर्माण केली, नवीन नवीन सर्व्हिसेस निर्माण केल्या, उद्योग निर्माण केले, तर आपण पुढे जातो. पण हे एक मात्र आहे की मी तुम्हाला हे अख्खा ह्या भागाची सुरुवात आणि हा जो विषय हा आहे की हे सगळं करूनही तुम्ही मागे राहता, हे मला तुम्हाला सांगायचंय. कारण there is a systemic bias in India की जो इंग्रजांनी निर्माण केला. इंग्रजांनी मराठा आणि मुस्लिम दोघांच्या विरुद्ध भारतात सिस्टेमिक बायस निर्माण केला आहे की ज्यामुळे ही सिस्टम तुम्हाला म्हणते, हे मराठा आहे, याच्यामध्ये दम नाहीये, हे घाणेरडे माणसं आहेत, हे चांगली माणसं नाही आहेत. म्हणजे आमचं राज्य, तुम्ही आमच्याकडे येता, तुमची राज्य तुम्हाला सांभाळता येत नाही, तिथं तुम्ही श्रीमंत होत नाही, तुम्हाला गुजरात नाही श्रीमंत करता येत, तुम्हाला उत्तर प्रदेश श्रीमंत नाही करता येत, तुम्हाला मध्य प्रदेश श्रीमंत नाही करता येत, तुम्ही तिथे येता आणि तुम्ही आम्हाला अक्कल शिकवता की मराठी माणसामध्ये दम नाहीये. तर हे लक्षात घ्या. म्हणून मी म्हणतो महाराष्ट्रामध्ये पुढच्या 10 वर्षात दिसतील का आपल्याला बोर्डावरती 32% माणसं मराठी दिसली पाहिजेत? का नाही दिसली? मराठा दिसली पाहिजेत. आणि कमीत कमी मी म्हणतो 50 ते 60% माणसं तरी मराठी दिसली पाहिजेत ना बोर्डावर, नाही तर उपयोग काय? नाही तर मग ते सगळे उद्योग तिकडच्या राज्यात घेऊन जा आणि आपण आपल्या राज्यात नवीन उद्योग स्थापन केले पाहिजेत. कारण this is complete nonsense. अमेरिकेमध्ये जे वेगवेगळ्या मोठमोठ्या ज्या कंपन्या असतात ना, एस्पेशली फायनान्सच्या कंपन्या, की जे मोठमोठे फंड्स असतात की त्यांच्याकडे $6 trillion under assets under management, 2 trillion assets under management किंवा 700 billion assets under management, तो that is considered medium size fund. ह्यांचे तुम्ही जर बोर्ड मेंबर्स बघितले ते कुठे ना कुठे they are all connected to इंग्लंडची queen. Believe me, believe me, हे असंच असतं. तर ती सत्ता अशी असते, लक्षात घ्या. तर तुम्ही मग विचार करा, तुम्ही मुख्यमंत्री झाला, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, विलासराव देशमुखांचा कुठला मुलगा कुठल्या कंपनीच्या कुठल्या बोर्डावर सर्व करतो सांगा मला, कुठल्या फंडमध्ये तो आहे, तिथे ओव्हरसाईट प्रोव्हाइड करतो. तर तुम्ही लक्षात घ्या, ही जी एक फारकत झालेली आहे ना की आपलं राजकारण बाजूला राहिलं आणि अर्थकारण आपल्या हातातून सुटलं, आणि त्या अर्थकारण सुटल्यामुळे तुम्ही आज ते तुम्हाला 50 कोटीची ते तुम्हाला लाच देत आहेत की त्यांची लायकी काय, तुम्ही लक्षात घ्या. ती लायकी नसलेली माणसं तुम्हाला 50 कोटी देतात. ते त्यांची लायकी जर असली असती तर ते अमेरिकेतून अब्जाधीश झाले असते. ते अमेरिकेतून कोणी अब्जाधीश होत नाही, कोणीही होत नाही. अमेरिकेतून जे अब्जाधीश झालेले भारतीय आहेत ते सगळे अतिशय स्किल्ड, अतिशय सुशिक्षित आणि ते इथल्या व्यवस्थेत झालेत. ते तिकडनं कोणीतरी आला आणि इथे येऊन म्हणजे तिकडचा त्याचा मोठा व्यापार आहे तो सगळा त्यांनी बंद केला, मग तो इकडे आला आणि इकडे काहीतरी केलं, किंवा तिकडे त्याचा चालू आहे आणि इकडे पण त्यांनी अजून 2 अब्ज डॉलर वाढवला. एकही उदाहरण नाहीये, इन्क्लुडिंग महिंद्रा. की महिंद्रा जे काय ट्रॅक्टर विकतो, सगळं विकतो, त्याचा अमेरिकेतला टोटल रेव्हेन्यू बघा, मी काही हरेन तुम्हाला, जर तो 1 अब्ज डॉलर्सचा रेव्हेन्यू असेल तर काही हरेन. तर हे लक्षात घ्या की ह्या सगळ्यांना ही जी तिकडचा सक्सेस क्रायटेरियाच वेगळा आहे भारतातला आणि तो मोडला पाहिजे. तो जो क्रायटेरिया आहे ना, त्याच्या मुळावर बाजीराव जे म्हणाला होता ना की दिल्लीच्या त्या मुळावर घात घाला, म्हणजे ते सगळ्या वडाच्या फांद्या खाली येतील, ते केलं पाहिजे आपण. की हा सगळा भ्रष्टाचार आणि हे जे सगळे नीतिमत्ता विहीन लोक आहेत की जे इंग्रजांनी यांची ही घडी घालून दिली आहे ती घडी विस्कटली पाहिजे. नवीन अर्थकारण निर्माण केलं पाहिजे, नवीन आपलं शेअर मार्केट निर्माण केलं पाहिजे, नवीन इंडस्ट्रीज निर्माण केल्या पाहिजेत. पण त्याची सुरुवात खूप सिंपल आहे आणि सुरुवात ही आहे की तुम्ही जिथे आहात तिथे तुम्ही कानफडात वाजवून विचारा की मला का प्रमोशन नाही, मला का तुम्ही पुढे जाऊन देत नाही. कानफडात वाजवून <laughs> हक्क मागितला पाहिजे. तिथे सौम्य वगैरे ते तुम्ही रस्त्यावरच्या तुम्ही त्या भैया बिचारा कोणतरी आम्ही युपीमधनं येतो आणि स्वतःचं लाईफ क्रिएट करतो, तो माणूस शून्यातनं त्याचं विश्व निर्माण करतो, तुम्ही त्याच्या मुस्कटात वाजवता. हा शरम वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि हे शिवसेना आणि भाजपने तुम्हाला ह्या चुकीच्या गोष्टी शिकवलेल्या आहेत, लक्षात घ्या. शिवसेना हे दोन्ही महाराष्ट्राच्या इतिहासातले हे युसलेस पक्ष as far as I am concerned. त्यांनी तुम्हाला चुकीच्या गोष्टी शिकवल्या, विशेषतः मराठा मुलांना अतिशय चुकीच्या मार्गावर नेणाऱ्या गोष्टी, की त्यांनी तुम्हाला सामान्य माणसांच्या मागे गुंडगिरी करायला पाठवलं, त्यांनी तुम्हाला गुंड बनवलंय. आपण काय केलं पाहिजे की तुम्ही ज्ञान मिळवलं पाहिजे, पराक्रम केला पाहिजे, प्रॉडक्ट्स निर्माण केले पाहिजे, सर्व्हिसेस निर्माण केले पाहिजे, संशोधन निर्माण केलं पाहिजे. काय नाही तर काव्यशास्त्र विनोदेन गाणी म्हणा, गप्पा करा, गुंडगिरी नका ना करू. तर ह्या लोकांनी तुम्हाला चुकीच्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. आणि so what we need to do is पराक्रम, आपल्या समाजावर आपली पकड घेतली पाहिजे, आपल्या राज्याच्या अर्थकारणावर पकड घेतली पाहिजे आणि यापुढे ते करा. मी तुम्हाला हे जे सांगतो, या ज्या 50 कंपन्या आहेत या 450 लोकांपैकी आपले कमीत कमी मी म्हणेन 150-200 तरी असले पाहिजेत नावं, हो का नाही, मराठा समाजाची. आणि मराठी माणसांची कमीत कमी दुप्पट तरी असली पाहिजेत, म्हणजे साधारणतः 250-300च्या तरी पुढं टोटल मराठी माणसं असली पाहिजेत. आणि मग बाकीच्यांनी सगळ्यांनी या, सगळ्यांनी महाराष्ट्रात या, सगळ्यांनी प्रगती करा, त्याला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, हो का नाही? ऑल राईट, चला बाय.